नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत खिल्लार खोंड बैल बाजार सांगोला येथे. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी भरतो. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काय अपडेट्स माहिती मिळून जाईल. तसं मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. मित्रांनो, या बाजारामध्ये शेळी, मेंढी, बोकड, खिलार खोंड, खिलार गाई, खिलार बैल, याच्या गायचे पाड्या आणि म्हैस हे सर्व गाय प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. चला तर पाहूयात खिलार खोंड बैल बाजार. काय असेल जोडीचे? काय असेल जोडीचं?
नाही बोलू बाबा, नानाला बोलू.
सांगायला का? सांगा.
50,000. 50,000.
जोडी 50,000 रुपये. किती वयाची खोंड आहे ती?
हे 6-8 महिने येते.
8 महिने वयाचे आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
समाधान दास सोशेकर, 8308689472.
हा, त्याला लावायचे आपण व्यवहारात.
25,000 रुपये. किती महिन्याचं वासरू आहे?
7 महिन्याचा, 7 महिने.
7 महिने वयाचं वासरू आहे. काय म्हणता खोंडाची किंमत?
35,000.
35,000 रुपये. किती महिन्याचा वासरू आहे?
9 महिन्याचं.
9 महिन्याचा. मागणी काय झाली का नाही?
मागणी झाली 20-22 पर्यंत.
20-22 मागतात.
हां, सोळा 25च्या पुन्हा.
सोडायचं किती मग? 25 पूर्ण. नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव रमेश जालिंदर पांढरे, मोहोळ.
मोबाईल.
आणि माझा नंबर 8605766289. काय म्हणलं?
मग काय सांगितलं खोंडाची किंमत? किती म्हणता खोंडाची? 55,000. दात लावलाय का? आदत आहे अजून. 55,000 रुपये. थोडं वडा वडा थोडं. कोणाचं बैल कोणाचं आहे?
आपला.
काय सांगता बैलाची किंमत?
किंमत त्याची 40,000.
40.
हां.
दाताला कसं आहे?
हा, दाता सायदा ते.
दाताला सायती.
त्याचं 22,000.
22,000. दात लावलाय का?
हो, लावलाय.
2 दात झालाय.
हां.
ही खोंड आपलंच आहे का?
नाही ना, आपलं.
कोणाचं आहे?
दुसरं आहे.
काय सांगितलं मामा किंमत?
घेतलाय ते आमच्यातल्या पोरला विचार.
जोड काम जोडीचं 60,000 रुपये. दात लागत का? आदत आहे. एक दोन दात झाले आता.
मला बैल बघू दे बघ. एक आहे दोन.
वस्त्र कोणाचे आहेत? आपला वासरू काय सांगितलं किंमत? 15,000. आणि पलीकडचा 15,000 रुपये. किती महिन्याचं आहे? किती महिने वयाचं आहे? 13-14 महिने वयाचं वासरू आहे. सांगितलं किंमत बैलाची? 70,000. दाताला कसं आहे? संपलेलं आहे. जोड कोणाचे आहे? काय म्हणते जोडीचं? 1.25 लाख. दाताला कशात बैल? 7 सध्या चालू आहेत. करत करतात शिल्लक आहे अजून करतात. मागणी कुठं पण झालेली आहे काय? 1.5 पण झालेली आहे. शेवट द्यायचा काय होईल? 1.15 सोडायची. काय सांगितलं वस्त्राची किंमत? 60,000 रुपये. आदत आहे अजून. किती महिन्याचं आहे? 15 महिन्याचं आहे. मागणी काय झाली का नाही अजून? बरं, स्वभावाला कसं आहे काय? तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
हां,
नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव प्रवीण तनपुरे.
मोबाईल.
9527045006.
गाव?
गाव खरसुंडी.
खरसुंडी. काय म्हणता वस्त्राची किंमत?
50,000.
50,000.
हां, आदतमध्ये 1.5 वर्षाचा आहे.
आदतमध्ये किती महिन्याचं आहे? बरं, स्वभावाला कसं आहे काय?
हां, चांगला आहे.
चांगला.
हां,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
नाव हरिदास रुपनर. मोबाईल नंबर 7887302319.
गाव?
निमज.
निमज. बाबा आपले काय तुमचंच आहे? किती म्हणताय?
50.
50. दाताला साय जाते.
सांगा ते.
एकच आणलाय का?
एकच आणलाय.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर.
भास्कर रुपनर, 9011687226.
गाव?
निमज, कवठे महांकाळ.
तालुका? कवठे महांकाळ.
काय सांगितलं जोडीचं?
140.
140. बैल दाताला कसे आहेत?
गेली कडावर आता.
दोन्ही करत करतात. शेती कामाला एक नंबर आहेत.
पक्की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर, ए मोबाईल नंबर सांग तुझा, चल मला नाही सांगायचं, चल. 9552 128355.
गाव?
कवे.
कवे, माढा तालुका. ते आपले का? काय सांगितलं बैलाचं?
140.
140. दाताला कसं आहे बैल? साधत करतोय. शेती कामाला वापरलेलं आहे.
हा, शेती.
ह्याचं काय सांगितलं? नाही. काय सांगता जोडीचं?
जोडीचं 180.
दाताला कसे आहेत?
दोन दात आहेत, दोन दात आहे, चार दात आहे.
दोन्ही पण दोन हा दोन दात करतोय ना, चार दात करतोय.
हा, चार दात आहे. हां,
ही जोड आहे का सिंगल आहे?
सिंगल आहे.
काय सांगितलं सिंगल बैलाचं?
21.
1,20,000.
हां, जुळला आहे.
दाताला कसं आहे? शेती कामाला, स्वभावाला, सगळ्या कामाला वापरलेलं आहे.
सगळ्या सगळ्या सगळ्याला झोपून देणार. सगळ्या सगळ्या कामाला.
बरं, जोड आहे पलीकडची.
हां,
काय सांगितले या जोडीचं?
ह्या जोडी 1.25 लाख.
1.25 लाख. बैल दाताला कसे आहेत?
सहा दात आहे दोन्ही.
दोन्ही साईज करतात.
हो,
हा आणि पलीकडचा.
हा जोडच आहे.
हा बसलेला आपलाच आहे का? ह्याचं काय सांगितलं?
दुसऱ्या आहे आपलं.
तुमचं नाही. ही समोरची बैल जोड आपलीच आहे का?
आपले
काय सांगितलं जोडीचं?
ह्या जोडीचं 1.10.
1,10,000.
हां, जुळल्या आहेत.
बैल दाताला कसे आहेत?
पलीकडला सहा दात ही जुळला आहे.
हा जोडलेला, तो साधात आहेत.
हो, शेती कामाला फुल हाणलेली गॅरंटी.
शेती कामाला वापरलेले आहेत. खात्रीशीर. सिंगल आहे का जोड आहे?
सिंगल सिंगल आहे.
बरं, काय सांगितलं एका बैलाचं?
ह्याचं 75,000 रुपये.
दाताला कामाला वापरलेला आहे.
जुळाला आहे. कामाला एक नंबर, उसात बिसात फुल गॅरंटी.
बरं, हा शेवटचा?
त्याचं 65,000 रुपये.
दाताला?
जुळ्याला.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नितीन चंद्रकांत चव्हाण, 9922717472.
गाव?
वेळापूर.
वेळापूर. प्रत्येक सांगोला बाजार असता.
हो, प्रत्येक सांगोला बा.
बरं, बैलाची खात्री, वॉरंटी, गॅरंटी काय?
हो, कामाची एक नंबर गॅरंटीची. कामाची गाडी उसा बिसात सगळे हाणलेली बैल फुल.
ठीक आहे. काय म्हणता जोडीचं?
जोडीचा 80,000 रुपये.
80,000. बैल दाताला कसे आहेत?
ह्यो सायदा ते तो चौसा आहे.
असं आहे ते पडे चौसा आहे.
हां, शेती कामात सगळ्याला चालते ते.
शेती कामाला कसे आहेत काय? स्वभावाला
स्वभावाला अगदी शांत, लात मारत नाही ते, काय नाही ते, मारकी नाही ते, कुणी पण सोडायचं.
मागणी काय झाली का नाही?
मागणी झाली 75 पत्तर,
बरं, मग सोडाच काय होईल मग?
80 पत्र, 80 85 पत्र सोडायचे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
राजेंद्र ज्ञानदेव माने, हातनोली, 8767104880.
किती म्हणताय जोडीचं?
जोडीचं 1.10.
बरं, समोरचा पहिला दाताला कसा आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. आणि हा आदत आहे.
ही आदत आहे. आदत आहे.
मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागणी ही 40ला मागते ती.
बर.
ती दोन कमी 40ला मागते ती.
बरं, मग जोडी शेवट सोडायचं कितीला?
जोडी होय, जोडी 80 आलं तर सोडाय.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंबर मला वाचा येत नाही हो.
नाव आणि गाव सांगा.
हा, गुलाब महादेव भोसले, चिंचोली.
बाहेर चिंचोली.
बेरी चिंचोली. हां.
आता तिकडे व्यवहार चाललाय, मालक तिकडे जरा.
किती सांगितली किती पण त्यांनी?
मुलाखत दिली मागल्या.
किती म्हणता किंमत?
त्याचे 65,000 सांगतोय.
65,000 रुपये.
हा, आदत आहे अजून.
दात लावला, आदत आहे अजून. किती महिन्याचा आहे?
हे तरी एक 13 वर्षाचा, 13 महिन्याचा असेल.
13-14 महिन्याचा आहे.
होय.
मागणी पण झाली आहे काय?
मागणी मागते ती 40-42 का मग.
40-42 मागतेत.
हो.
शेवट सोडायचं काय?
सोडायला 50 आले तर.
50 पण सोडायचा.
हा.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव नितीन गडदे, नंबर 9579532029.
स्वभाव कसा आहे खोंडाचा काय?
खोंडा स्वभाव एकदम शांत आहे, कोणी बिन सोडू द्या ते जा बघू तू.
त्याला वापरलं आहे कुठं काय?
छकडे तर छकड्या काय थोडं झोपलं गे एवढंच नाही अजून.
शेती कामाला झोपलेलं नाही अजून.
कोणी बिन सोडू द्या, काय अडचण नाही.
75,000. दाताला संपलेलं आहे.
दाता.
बरं, जोडीच का सांगितलं?
जोडीचं 1.35.
1.35. दाताला कशात बैल?
दाता संपले.
दोन्ही संपलेले आहे. शेती कामाला कशात काय?
शेती कामाची आहे.
बरं, शांत स्वभावाचे आहेत.
होय.
या जोडीचं काय सांगितलं?
त्यांचं 1.25 लाख सांग.
1.25 लाख. दाताला संपलेलं आहे.
संपले.
खोंड आपलंच आहे का? खोंडाचं का सांगितलं?
खोंडा सांगितले 27,000.
27. किती महिन्याचं आहे?
ते
7 महिने वयाचं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9637989565.
गाव?
चिंचोली, आप्पा गडदे.
चिंचोली. बाहेर चिंचोली. किती सांगितलं खोंडाचं? 60,000. दात लावलाय का? आदत आहे. किती, 2 वर्षाचा आहे का? 1.5 वर्षाचा आहे. मागणी कुठं पण झाली काय? 45ला मागते. शेवट सोडायचं काय मग? 50 पण सोडायचा. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव प्रणव धुलगुडे, मोबाईल नंबर 9309459489.
गाव?
राजनी, धुळगाव राजनी.
वर थोडं पुढं.
कोण पुढं? काय सांगतो खोंडाचं? किती सांगताय?
40 सांगितले.
40. किती महिन्याचं खोंड आहे?
16-17.
16-17 महिने वयाचं आहे. मागणी कुठपर्यंत झाली आहे काय?
मागणी मागते 25 पर्यंत.
25ला मागतात. सोडाच कितीपर्यंत?
हा, 30 पर्यंत.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
निवास शिंदे, मोबाईल 9702452150.
गाव?
विटा.
विटा. काय सांगितलं खोंडाचं?
25,000.
25. किती महिन्याचं आहे?
2-2.5 वर्षाचा आहे.
बरं, दात लावलं ना अजून?
दात लावला.
दात लाव, दोन दात झाले आता. ते बैल आपलाच आहे का? बैलाच काय सांगितलं?
ते पहिला मालक इकडे बसला.
काय सांगितलं बैलाचं? 60,000. दात लावलाय का? चौसा आहे. हे आपलंच आहे खोंड. तसं काय सांगितलं? 45. दात लावलाय का? दुसरं दुसरं झालं आता. जोड आपलं आहे का? काय सांगतो जोडीचं? 1.5 लाख रुपये. दाताला कसे आहेत बैल?
चौशे.
दोन्ही चौशे आहेत.
हां.
शेती कामाला कसे आहेत काय?
चालू आहे.
चालू आहेत. स्वभाव शांत आहेत.
हां, गरीब कोणी दोर द्या.
मागणी कुठपर्यंत चालली आहे काय?
लाखापत झाले मागणी.
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
21 पत्र.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सोमनाथ विठोबा राऊत तिरे.
मोबाईल.
8767745928.